जय रघुवीर समर्थ. Shrimat Dasbodh dashak 14वा खंड त्यांना समास तिसरा कवित्व कला निरूपण श्रीराम समर्थ. कवित्व शब्द सुमनमाला अर्थ परिमल आगला तेने संत षडपदकुला आनंद होये. ऐसी माला अंतस्करणी गुंपुण पूजा रामचरणी ओंकार तंत अखंड पाणी खंडूच नये. परोपकारा करणे कवित्वागत्य करणे तया कवित्वाची लक्षणे बोल जेते. जेणे घडे भगवत भक्ती जेणे घडे विरक्ती ऐसी या कवित्वाची युक्ती आदी वाढवावी. क्रियेविन शब्दज्ञान तया न मानती सज्जन म्हणून देवे प्रसन्न अनुतापे करावा. देवाचे ने प्रसन्नपणे जे जे घडे लागे बोलणे ते ते अत्यंत श्लाघ्यमाने. या नाव प्रासादिक धीट पाठ प्रासादिक ऐसे बोलते अनेक तरी या त्रिविधा विवेक बोले जेल. धीट म्हणजे धीटपण केले जे जे आपल्या मनास आले भलेचे कवित्व रचले या नाव धीट बोलजे. पाठ म्हणजे पाठांतर बहुत पाहिले ग्रंथांतर तया सारिका उतार अपने केला. शीघ्रचे कवित्व जोडले दृष्टी पडले त्याचे वर्णले भक्ती वाचून जे केले त्या नाव धीट पाठ. कामिक रसिक शृंगारिक वीरहास्य प्रास्ताविक कौतुक विनोद अनेक या नाव धीट पाठ. मन झाले कामाकार तैसे निघते उदार धीट पाटे परपाड पाविजेत नाही. वावय उदर शांती करणे लागे नरस्तुती तेथे केले जे विपत्ती त्या नाव धीटपाठ. कविता नसावे धीटपाठ कविता नसावे कटपट कविता नसावे उद्धट पाषांडमठ कवित्व नसावे वाग्दंग कवित्व नसावे रसभंग कवित्व नसावे रंगभंग दृष्टांतहीन कविता नसावे पळाल कवित्व नसावे बाष्कल कवित्व नसावे कुटुल लक्षणीया हीन कवित्व नसावे बोललेचे न बोलावे छंदमंग न करावे मुद्राहीन व्युत्पत्तीहीन तर्कहीन कलाहीन शब्दहीन भक्तिज्ञान वैराग्यहीन कवित्व नसावे. भक्तिहीन जे कवित्व तेची जाणावे टोमट आवडीविन जे भगवत्व कंटाळवाणे. भक्तिविन जो अनुवाद तोची जाणावा विनोद प्रचित्तविन संवाद गडे केवी. असो धीट पाठते ऐसे नातले जे अंतेचे पिसे आता प्रासादिक ते कैसे सांगिजेल. वैभव कांता आणि कांचन तयास वाटे हे वमन अंतरी लागले ध्यान सरोत्तमाचे. जयास घडीने घडी लागे भगवंती आवडी चढती वाढती गोडी भगवचनाची. जो भगवचने विन जाऊ नये एक क्षण सर्व कालांतस्करण भक्तिरंगे रंगले. जया अंतरे भगवंत अचल राहिला निवांत तो स्वभावे जे बोलत ते ब्रह्मनिरूपण. अंतरी बैसला गोविंद तेने लागला भक्तिछंद भक्तिविना अनुवाद अनेक नाही. आवडी लागली अंतरी तैसे वते वैखरी भावे करुणा कीर्तन करी प्रेमंभरे तू नाचतो. भगवंती लागले मन तेने नाटले देबान शंका लज्जा पलोन दुरे ठेली. तो प्रेमरंगे रंगला तो भक्तीमध्ये मातला तेने अंबाव घातला पायांतली. गात नाचक निशंक जयास कैचे दिसते लोक दृष्टी त्रैलोक्य नायक वसवंटेला, ऐसा भगवंती रंगला, अनेक कायिक न लगे त्याला, स्वइच्छा वर्णू लागला. ध्यान कीर्ती प्रताप, नाना ध्यानी नाना मूर्ती, नाना प्रताप नाना कीर्ती, तया पुढे नरस्तुती तृणतुल्य वाटे. असोय भगवत जन, जोये संसारी विरक्त, तयास मानते मुक्त साधुजन. त्याचे भौतिक कौतुक, तया नाव प्रासादिक, सहज बोलता विवेक प्रकट होये. ऐका कवित्व लक्षण, केले करू निरूपण, जेणे नेवे अंतस्करण श्रोतियांचे. कवित्व असावे निर्मल, कवित्व असावे रसाल, कवित्व असावे प्रांजल अन्वयाचे. कवित्व असावे भक्तिबले, कवित्व असावे अर्थबले, कवित्व असावे वेगले अहंतेसी. कवित्व असावे कीर्तिवाड, कवित्व असावे रम्य गोड, कवित्व असावे जाड प्रतापे विषवी. कवित्व असावे सोपे, कवित्व असावे अल्परूपे, कवित्व असावे स्वल्पे चरणबंध. मृदमंजुल कोमल, भव्य अद्भुत विशाल, कौल्य माधुर्य रसाल भक्तिरसे. अक्षरबंध पदबंध, नाना चातुर्य प्रबंध, नाना कौशल्यता छंदबंध, दाटे मृद अनेक, नाना युक्ती नाना बुद्धी, नाना कला नाना सिद्धी, नाना अन्वये साधी, नाना कवित्व, नाना साहित्य दृष्टांत, नाना तर्क दातमात, नाना संमती सिद्धांत पूर्वपक्ष विन, नाना गती नाना विपत्ती, नाना मती नाना स्फूर्ती, नाना धारणा नाना धुती, या नाव कवित्व. शंका आशंका प्रत्युत्तरे, नाना काव्यशास्त्राधारे, तुटे संशयाचे निर्धारे निर्धारिता, नाना प्रसंग नाना विचार, नाना योग नाना विवर, नाना तत्वचर्चा सार, या नाव कवित्व. नाना साधने पुरस्चरणे, नाना तपे तीर्थाटने, नाना संधी फेडणे, या नाव कवित्व. जे.